नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम तर तुम्हाला आपल्या Way to Education या टीमकडून दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. बातमी आहे मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या आठव्या हप्त्यासंदर्भात. मागील काही दिवसांपासून तुम्ही वारंवार एक बातमी ऐकलेली असेल की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आठवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि इथपर्यंतसुद्धा बातमी आपण ऐकलेल्या आहेत की दिवाळीनिमित्त हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि या गोष्टीमध्ये सत्यतासुद्धा होती मित्रांनो की दिवाळीनिमित्त हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार होता. परंतु आज दिवाळीचा पर्व आहे, परंतु अजूनही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हप्ता जाहीर झालेला नाही आहे. तर मग असं आहे का की हप्ता शेतकऱ्यांना मिळणारच नाही? तर असं नाही आहे मित्रांनो, हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येत्या काही दिवसांमध्ये जमा होणार आहे. मी तुम्हाला तारीख सांगतो की कोणत्या तारखेला हप्ता जमा होणार आहे. सर्व अपडेट पाहूया. शेतकऱ्यांची यादीसुद्धा तुम्हाला प्रोव्हाइड केली जाणार आहे. फक्त व्हिडिओ पूर्ण पहा चॅनलवर. तर शेतकरी बांधवांनो, आपण जर थोडा सारांश पाहिला तर मागील व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की एक GR मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल होत आहे आणि तो GR आपल्यापर्यंतसुद्धा पोहोचलेला होता. त्यामध्ये दिलं होतं की फक्त महाराष्ट्र राज्यातील तब्बल 92 ते 93 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आपल्याला जो अंतर्गत निधी आहे ना तो 1920 कोटी एवढा निधी जाहीर करण्यात येणार आहे. मागीलसुद्धा व्हिडिओमध्ये तुम्हाला वारंवार हे सांगण्यात येत आहे की एवढा निधी आहे, जेणेकरून तुम्हाला समजायला हवं की येणारा हप्ता हा 2000 रुपयाचा असणार आहे, 3000, 4000, 5000चा नसणार आहे. म्हणून लक्षात ठेवा, येणारा हप्ता 2000चाच असणार आहे. आता तुम्ही म्हणसाल हे बाजूला राहू दे आणि हे सांग की हप्ता मिळणार कधी आहे. तर तुम्हाला सांगतो की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत राज्यभरातील जवळपास 92 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमोचा हप्ता जो आहे ना तो आठवा तो दिवाळीनिमित्त जाहीर करण्याचा होता. परंतु अजूनही ऑफिशियली अपडेट राज्य सरकारनं या संदर्भात दिलेली नाही आहे. आजपासून दिवाळीचा पर्व चालू झालेला आहे, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एक रुपयाही जमा झालेला नसल्यामुळे शेतकऱ्यांमुळे थोडं विचलनाचं वातावरण आहे की नमोचा हप्ता मिळणार तरी कधी आहे. तर तुम्हाला सांगतो की नमो शेतकरी महासन्मानीचा हप्ता आपल्याला नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पाहायला मिळणार आहे. लक्षात ठेवा, नोव्हेंबरचा पहिला आठवडा. झालं असं मित्रांनो की जे 4 महिने आपण जुलैपासून पकडले होते ते सरकारनं ऑगस्टपासून पकडलेले आहेत. ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर असे 4 महिने सरकारनं पकडलेले आहेत आणि त्याच अनुसरून थोडा आपल्याला लेट हप्ता सजा देण्यात येत आहे. परंतु या संदर्भात थोडेशा जर आर्टिकल आपण पाहण्यात आले तर राज्यातील शेतकऱ्यांना दिवाळीनिमित्त हप्ता द्यायचा होता मित्रांनो, परंतु आता जो दिवाळी आज आहे परंतु हप्ता मिळाला नाही आहे. तर राज्यभरातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत हप्ता मिळणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा तुम्ही. आणि दुसरं जर पाहण्यात आलं तर या योजनेसोबतच आपल्याला PMचा सुद्धा लाभ मिळत असतो, आपल्याला माहीत आहे. पण यावेळेस PMचा हप्ता थोडा लेट मिळणार आहे, कारण की PMचा हप्ता आपल्याला 2 ऑगस्ट रोजी जाहीर झालेला होता आणि त्यानुसार जर पाहिलं तर ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर असे 4 महिने कंप्लीट होत आहेत. द्यायचा त्याला जुलैलाच होता, परंतु ऑगस्ट लागला. यामध्ये सरकारची खूप मोठी चूक आहे. आपण जर पाहण्यात आलं PMचा जो हप्ता आहे ना त्याला बाजूला ठेवा, नमोच्या अंतर्गत ध्यान ठेवा. थोडं वारं येत आहे, माझ्या डोळ्यामध्ये हवा जात आहे, पण आपलं कंटेंट महत्त्वाचा आहे मित्रांनो. PM किसानचा हप्ता बाजूला ठेवा, नमोचा हप्ता जो आठवा आहे तो एवढंच लक्षात ठेवा, नमोचा आठवा हप्ता नमोच्या पहिल्या आठवड्यापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाहीर होऊ शकते. आणि या संदर्भात ऑफिशियली GR सुद्धा काही दिवसामध्ये निघणार आहे, ज्याची आपल्याला जो निधी असणार आहे तो 1820 कोटी रुपयाचा असणार आहे, ज्यासाठी महाराष्ट्रातील 92 लाख शेतकरी पात्र आहेत. तर हे सारांश बातमी तुम्हाला सांगण्यात येत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करू शकता, व्हिडिओ समजला नसेल तर हा पुन्हा पाहू शकता किंवा नंतर एक व्हिडिओ पुन्हा अपलोड केला जाणार आहे. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.